नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला थोडी युनिक रेसिपी दाखवणार आहे. आपण भजे तर खूप प्रकारचे खातो, पण मी आज तुम्हाला थोडे वेगळ्या प्रकारचे भजे दाखवणार आहे. तर मी आज डाळ सोयाबीन भज्याची रेसिपी दाखवणार आहे. खूप छान रेसिपी आहे आणि युनिक रेसिपी आहे. तर चला बघूया. या मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे मैत्रिणींनो. या वाटीच्या प्रमाणात घेतल्या आहे. एक एक डाळ एक एक वाटी घेतलेली आहे. तुरीची डाळ एक वाटी घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ एक वाटी घेतलेली आहे आणि मसूरची डाळ एक वाटी घेतलेली आहे. तर ही मी 5 ते 6 तास हे भिजत ठेवलेलं होतं. 6 तास झालेले आहे आणि 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे या डाळी. आता आपल्याला या नितरून घ्यायच्या आहे. डाळी अशा व्यवस्थित नितरून घ्यायच्या आहे मैत्रिणींनो. आपल्याला त्यात पाणी बिलकुल नाही चालणार आहे. आपल्याला अशा बिगर पाण्याच्याच आपल्याला ह्या बारीक करून घ्यायच्या आहे मिक्सरमधून. हे सोयाबीन घेतले होते आणि भिजून घेतलेले आहे. हे बघा भिजलेले आहे. यांच्यामधलं बी छान पाणी काढून घ्यायचं आहे. पिळून घ्यायचे व्यवस्थित, एकदम कोरडे, एकदम कोरडे असे पिळून घेतलेले मैत्रिणींनो मी हे. अजिबात पाणी नाही राहू द्यायचं आहे याच्यामध्ये. लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे मी 15 ते 20. लसूण आपल्याला जास्त वापरायचं आहे. अद्रक घेतलेलं आहे थोडंसं आणि 5-7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी. या डाळी आणि सोयाबीन आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. हे बघा मी थोड्याशा डाळी टाकून घेतलेल्या आहे. हे सगळं आपल्याला सगळं मिश्रण एकत्र दळून घ्यायचं आहे. आता मी एवढं थोडंसं दळून घेते आधी. हे बघा मैत्रिणींनो, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही मी. या डाळी दळून घेतलेल्या आहे आणि एका बाऊलमध्ये मी आता काढून घेते या डाळी. थोडी उरलेली डाळ होती आणि त्यात हे सोयाबीन पण टाकायची आपल्याला आणि लसूण, मिरची आणि अद्रक हे पण आपल्याला यात वाटून घ्यायचं आहे आणि बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा आहे. बघा मैत्रिणींनो, छान सोयाबीन आणि डाळ आपलं सगळं वाटण तयार झालेलं आहे. आता हे एकत्र काढून घ्यायचं आहे आपल्याला सगळं काही. या मिश्रणात आता 2 चमचे मी बेसन पीठ वापरत आहे मैत्रिणींनो. आपला जो पोह्याचा चमचा असतो त्याच्याने वापरायचे आपल्याला. 2 चमचे तांदळाचं पीठ, थोडंसं मी इथं हिंगाचा वापर करत आहे मैत्रिणींनो. आणि ओवा मी या चोळून घेतल्या होत्या, 1 चमचा मी ओवा टाकत आहे. थोडंसं लाल तिखट टाकत आहे. आपण हिरवी मिरचीचा वापर केलेलाच आहे त्याच्यामुळे तशी गरज नाही आहे, पण थोडीसं टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकते मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी इथं एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो टाकून घ्यायचा आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मैत्रिणींनो. आपल्याला पाण्याचा बिलकुलच वापर नाही करायचा आहे. आपण जसे सांडग्याचं पीठ असतं ना त्या प्रकारे हे पीठ होतं आणि डायरेक्टच आपल्याला असं भज्या तळायला घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा मैत्रिणीनो, मिक्स झाल्यावर एकदम असं छान, हे बघा एकदम मऊसूतच असतं हे पीठ, त्याच्यामुळे याला पाण्याची बिलकुल गरज पडत नाही. हे बघा, आणि असे आता छान पीठ तयार झालं आहे आपलं. आता आपण भज्या तळून घेऊया. तेल मी तळण्यासाठी ठेवून दिलेलं होतं आणि छान असे आपल्याला छोटे छोटे असे छोटे छोटेच तोडायचे आहेत आणि पाणी बिलकुल नाही, त्याच्यामुळे बघा व्यवस्थित पडता येते, का तेल अंगावर ओढत नाही का काहीच नाही, त्याच्यामुळे पाण्याचा आपण वापर केलेलाच नाही आहे. आणि ह्या भज्या खाण्यासाठी इतक्या चविष्ट आणि इतक्या छान लागतात ना मैत्रिणींनो. तुम्ही हे असे तळून चण्याची तुम्ही मसाल्याची भाजी करून त्यात पण हे सोडू शकतात, किंवा आपण जे चिली वगैरे बनवतो तर हे असे तळून घेतले आणि चिली फ्राय पण केले ना चिलीसारखे तरी पण खूप छान लागतात मैत्रिणींनो. नुसते खायला पण छानच लागतात, पण मी तुम्हाला ऑप्शन्स सांगितले. बघा मैत्रिणींनो, मी भज्या पलटवून घेतलेली आहे दुसरी बाजू. आणि मैत्रिणींनो, आपल्याला फुल फ्लेमवरच ह्या भज्या तळायच्या आहेत, म्हणजे छान क्रिस्पी होतात. आपल्या भज्या तयार झालेल्या आहे, छान गोल्डन ब्राऊन तळल्या गेलेल्या आहेत. मी काढून घेते आता. डाळ सोयाबीनच्या आपल्या भज्या रेडी झालेल्या आहे मैत्रिणींनो, तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.